प्रत्येकाने प्रयत्न करावा की माझ्या शेतामध्ये मला घेवडा लावता येईल का, आणि लावला तर मला त्याचा उपयोग करून भाजीपासून डाळीपर्यंत त्याचे अनेक घटक करता येतील का. आपल्याला सामान्यपणे जर घेवडा जर लावायचा असेल तर घेवडा हे खरं म्हणजे हिवाळ्याचं पीक आहे, पण लावायला पाहिजे पावसाळ्यात, कारण त्याची शाखीय वाढ जेव्हा होईल तेव्हा त्याला मोठ्या प्रमाणात फळं येतील. आम्ही बाजारात घेवडा दिसायला लागल्यानंतर घेवडा लावायची तयारी करतो, तर तसं नाही चालणार की पाणी न साठणाऱ्या जागी, वापसा असणाऱ्या जागी आधाराचा घेऊ घेऊन घेवडा वाढतो. तर घेवड्याचे शेकडो प्रकार आहेत आणि ते प्रत्येक विभागाचे वेगळे आहेत आणि त्याच्या अनंत चवी आहेत. मग काही घेवड्याची साल खाता येते, काहीची साल आणि दाणे खाता येतात, काहीचे दाणे सुकवून त्याची डाळ करता येते. मग त्याच्या आकारावरनं, फुलाच्या रंगावरनं, फुलाच्या प्रकारावरनं त्याचे वेगळे प्रकार आहेत. आणि हे सामान्यपणे थंडीमध्ये शरीरामध्ये उष्णता निर्माण करतात. आणि हे ह्याची फुलं जी आहेत ही जांभळी, पांढरी, गुलाबी अशी असतात. याचा अर्थ ते सेल्फ पोलिनेटेड आहेत, कारण हिवाळ्यामध्ये कीटक कमी प्रमाणात असतात, कारण ते थंड रक्ताचे असते, ते ॲक्टिव्ह नसतात. मग परागीभवन कसं होईल, म्हणून ह्या ह्याच्या सेल्फ परागीभवन होणाऱ्या सेल्फ पोलिनेटेड वनस्पती असतात, ते हिवाळ्यामध्ये वाढतात. आणि त्या सगळ्या शॉर्ट डेच्या आहेत, म्हणजे मोठी रात्र असणाऱ्या आहेत, म्हणजे ह्याला कोरडी हवा लागते. तर आपण दमट हवेमध्ये जरी कोकणामध्ये आत्ता लावली तरी त्याला कधीही लावली तरी त्याला फुलं येणार दिवाळीनंतर किंवा दसऱ्यानंतर. आणि मग ते उन्हाळा सुरू होण्याच्या आधीपर्यंत, म्हणजे हवेमध्ये कोरडेपणा असेल तर ते फुलं येणार आणि त्याचं फळ सेट होणार. जेव्हा तापमान वाढेल, तापमान वाढल्यानंतर याचे पोलन ड्राय होतात आणि मरून जातात, त्याचे फुलं येतात पण फळं येत नाहीत. तर ह्याचे हे प्रकार आहेत. काही झुडपं आहेत, काही वेली आहेत, आणि काही वेली अशा आहेत की यावर्षी लावला तर उन्हाळ्यामध्ये मेला, परत पावसाळ्यात फुटला, असं तीन वर्ष तो येत राहतो. मग त्याच्यामध्ये चारधारी घेवडा आहे. मग चारधारी घेवड्याचा प्रकार जमिनीतला कंदहीसुद्धा तीन वर्षानंतर कंद भाजी म्हणून खाता येतो, बियाची डाळ करता येते आणि शेंगा खाता येतात. तर हे मल्टीपर्पज प्रोटीन्स असलेला घटक आणि आपण कडे साठवून ठेवणार, म्हणजे सेल्फ लाईफ असणारा, चार एक दिवसांनी तोडा होणारा, फायबर रिच असलेला आणि स्वतःची वेगळी चव असलेला असा घेवडा आहे. लावताना बी लावताना बी जर मी जमिनीवर टाकलं तर जसं पडेल तसंच लावायचं आणि जाडीच्या तिपटीपेक्षा खोल नाही गेलं पाहिजे, नाहीतर ते अंकुरतं पण ते वरची माती ढकलून बाहेर यायला त्याला ताकद कमी पडते. म्हणजे त्याची सगळी ताकद त्या अंकुर ढकलण्यामध्ये जाते आणि झाडाची वाढ नीट होत नाही. त्याच्यामुळे जमिनीमध्ये पोकळपणा पाहिजे. तर ह्याचीच सालं आम्ही गोळा करून ठेवतो.
आणि ती सालं, सुकलेली सालं, चवळी, मूग, वाल, पावटा याची सालं जमिनीत टाकायची. त्याच्यामध्ये त्याचं त्याच्यात एन जास्त असतो, ते कुजतं, पोकळपणा होतो आणि मुळं वाढायला चांगली वापसा स्थिती राहते. आणि ह्याच्यावरती मावा खूप मोठ्या प्रमाणात येण्याची शक्यता असते. तर मावा येऊ नये म्हणून त्याच्यावरती राखेचं डस्टिंग केलं तरी कंट्रोल होतं, पाणी कमी दिलं तरी कंट्रोल होतं. ह्याला पाणी लागत नाही. त्याच्या कमी पाण्यामध्ये येणारं पीक आणि जमिनीची सुपीकता वाढवणारं पीक, कारण ते द्विदल वर्गातलं आहे आणि नत्राचं स्थिरीकरण होतं. त्याचे ही पिकं लावून जमिनीची सुपीकता आणि उत्पादकता वाढवणं सहज शक्य असतं. त्याचे प्रत्येकाने प्रयत्न करावा की माझ्या शेतामध्ये मला घेवडा लावता येईल का, आणि लावला तर मला त्याचा उपयोग करून भाजीपासून डाळीपर्यंत त्याचे अनेक घटक करता येतील का. आणि हे शक्य झालं तरी नोंदी कराव्यात, कारण हजारो प्रकार जे आहेत त्यातले बहुतेक नामशेष होत यायला लागलेत, कारण ते आपण घेवडा खाणं बंद करायला लागलो आहे. तर घेवडा बाजारात तीन चार प्रकार मिळतात, पण मला माहिती नाही कसा करायचा म्हणून मी घेत नाही. आणि मग ठराविक प्रकारच मागणी असते, जे सुरती पापडी त्याला मागणी असेल तर तसं न करता आपले जे काय चवी आहेत, चवीढवीने खायचं असेल तर आपल्याला अनेक प्रकारच्या भाज्या आपल्या शेतात तयार करून त्या वाढवून त्याच्या रेसिपी शिकून आपण आपलं जीवन समृद्ध करू शकतो आणि वातावरण परिसंस्थेमध्ये बायोडायव्हर्सिटी पण वाढवू शकतो. तर हे जे आपलं काय म्हणू त्याला खजिना आहे आपला पूर्वजांनी ठेवलेला, ते सांभाळायला पाहिजे आणि तो सांभाळून पुढे लोकांना वाटला पाहिजे. ते आपली जबाबदारी येते शेतकरी म्हणून की हे सांभाळून पुढच्यापर्यंत पोचवणं. तर हे पोच पोचवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करूया आणि बांधांवरती घेवडे लावूया. बांधांवर घेवडा लावला की तो होणार आहे, कारण तिथे पाणी साठणार नाही पावसाळ्यामध्ये. आणि ते बांधात त्याची मुळं खाली शेतात जातील आणि त्याला मुळात पाणी कमी लागतं आहे. तसे त्याला पाणी आपण थोडंसं जरी पोच नंतर हिवाळी पिकाला दिलं तरी पुरणार आहे. आणि अजून तरी घेवड्याची मागणी आहे. भविष्यात काय असेल मला माहिती नाही, पण जोपर्यंत आपण घरी स्वयंपाक करतो आहे आणि ऋतुकालात भाऊ थंडीचा पिकं थंडीमध्ये, उन्हाळ्याची पिकं उन्हाळ्यामध्ये अजून खातो आहे, तोपर्यंत याची मागणी राहील. आणि मागणी तयार करणं ही आपली जबाबदारी आहे. मार्केटिंग करणं, त्याच्यात चवीढवी वाढवणं आणि चवीढवीने लोकांना खायला घालणं ह्या लोकांना माहितीच नाही आहे. तर हे सांभाळू आणि आपण आनंदात जगू आणि वातावरण आनंदी करू.